ओम मंगलम. सेक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये सेक्युरिटी इन्चार्ज म्हणून रिटायर्ड आर्मीच नियुक्त करणे आहे. तसेच सेक्युरिटी गार्ड नियुक्त करणे आहे. वयोमर्यादा अठरा ते पन्नास. कृपया खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
मालेगाव महानगरमध्ये या ठिकाणी महापालिकेची निवडणूक अतिशय चुरशीची निवडणूक संपन्न होत आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी वीस प्रभागांमध्ये वीस वार्डांमध्ये आपले उमेदवार उभे करून ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने जिंकण्याचा आमचा मानस आहे. परंतु ज्या वेळेला पक्षश्रेष्ठी आदरणीय रवीजी अनासपुरे साहेब आणि आदरणीय महामंत्री विजयजी चौधरी साहेब यांची सुरुवातीला मराठा दरबार येथे बैठक झाली, त्यावेळेला त्यांनी जिल्हा अध्यक्ष म्हणून मला त्या सूचना केलेल्या होत्या की जो कोणी पक्षाच्या विरोधात जात असेल किंवा पक्षाच्या शिस्तीचा भंग करत असेल तर त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. त्या त्याच्यानुसार पुढे काही दिवसानंतर आमचे महानगराचे जे दोन्ही जे श शहर अध्यक्ष होते नितीनजी पोपळे आणि त्याच्यानंतर विवेक वारुळे, या दोघांनी पक्षाचा आदेश त्या ठिकाणी जुगारून आणि बंडखोरी केलेली आहे. म्हणून काल प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या कार्यालयातनं त्या तशा सूचना मला आलेल्या होत्या आणि त्या सूचनांचं पालन म्हणून त्या ठिकाणी ह्या दोघांना पक्षातून निष्कासित करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर जर कोणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल, तो जर या बंडखोरांना सपोर्ट करत असेल, साथ देत असेल आणि मतं मागत असेल तर त्याच्यावरही पक्ष त्वरित कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या बंडखोर उमेदवारांनी कुठल्याही प्रकारची पक्षाची सहानुभूती लाटण्याचा प्रयत्न करू नये, तसंच पक्षाच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्याचा किंवा चिन्हाचा वापर करण्याचाही केविलवाना प्रयत्न करू नये. या सक्तीचे आदेश आज जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि माझ्याबरोबर निवडणूक प्रमुख दादा जाधव म्हणून आदरणीय बंडू काका आणि पक्षाचे पदाधिकारी आणि या उमेदवारांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने यांना देण्यात येत आहे. मी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि मालेगावातल्या सुज्ञ मतदारांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला जे मतदानाचा दिवस आहे त्या दिवशी आपण मतदान रूपी आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना द्यावे. या बंडखोरांना कुठलीही सहानुभूती दाखवू नये. आणि मला निश्चितच अपेक्षा या ठिकाणी की सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीचे वीसच्या वीस उमेदवार मोठ्या याच्या बहुमताने निवडलेले राहतील आणि मालेगावच्या जनतेचे आशीर्वाद आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये नक्कीच कामाच्या रूपाने आणि विकासाच्या रूपाने परतफेड म्हणून करू.
नक्कीच आपण आपण निलंबित केलेले बंडखोर उमेदवारांना, पण त्यांना आधी काही नोटीस दिलेली आहेत का?
त्यांना तशा सूचना दिलेल्या होत्या. वारंवार वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्याशी चर्चा संवाद केलेला असतानाही त्यांनी पक्षाचा आदेश धुडकावून या पद्धतीचं त्या पद धाडस केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्यावर ही कडक कारवाई करण्यात आलेली आहे.
या बंडखोरीचा पक्षाला काही फटका बसेल?
कुठलाही काहीच फटका बसणार नाहीये. जनता सुज्ञ आहे, मतदार सुज्ञ आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं केडर अतिशय सक्षम आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं काही तिथे वल्गनांना किंवा वाच्यतांना काही थारा राहणार नाही.
नक्कीच. विधानसभेमध्ये देखील अनेक बंडखोर उमेदवार उमेदवारांनी बंडखोरी केली होती, त्यांना पक्षाने परत घेतलं.
त्याच पद्धतीने आता देखील या बंडखोर उमेदवारांना पक्ष परत घेऊ शकतो का?
पक्ष एखाद्या वेळेला तशी काही चूक केलेल्यांना माफी करून देऊ शकते, परंतु वारंवार जर कधी त्याच चुका होत असेल तर त्या गोष्टीला मात्र पक्ष अजिबात थारा देणार नाही.
ते पक्षाचे जुने पदाधिकारी होते, जुने कार्यकर्ता होते, कारण काय असं बंडखोरी करणे?
नाही, हे बघा, राजकारणामध्ये प्रत्येकाला अपेक्षा असते, परंतु पक्षाचा आदेश, पक्षाची शिस्त याचं पालन जो करणारा असेल तो एकनिष्ठ असतो. जो पक्षाचा आदेशच मान्य करत नाही तर त्याला एकनिष्ठ किंवा जुना कार्यकर्ता म्हणून काय?
ओके.